नमस्कार, माझे नाव आराध्या बालचंद्र वरकडे आहे. मी इयत्ता चौथी शिकत आहे. काल आमच्या ट्युशनमध्ये कार्यक्रम घेतले होते. इंग्रजी स्पर्धा, परत अजून भाषण स्पर्धा, काय काय स्पर्धा घेतल्या होत्या. त्यात आमच्या मैत्रिणीचा, दोन मैत्रिणींचा आणि माझा नंबर आलता. त्याला आम्हाला ट्रॉफी भेटल्या. तुम्हाला सर्वांना हॅपी न्यू इयर. नमस्कार, माझे नाव अक्सा अमीर अतार आहे. मी आता चौथी शिकत आहे. काल 1 जानेवारी आम्हाला खूप खूप मजा आली आणि वर्ग ट्युशनमध्ये सर आलते आणि गिफ्ट, ती वही, पेन, ती स्पर्धा घेतल्या होत्या.
खूप मजा
त्याचं बक्षीस पत्र झालं. आम्हाला खूप छान वाटलं. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव तनुजा धोंडाप्पा रामुते आहे. काल 1 जानेवारी 2025, तरी सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
काल कार्यक्रम कसा वाटला तुला? हं? काय जर तुला कशाच बक्षीस मिळालं?
काल प्रमुख पाहुणे.
बक्षीस कशाच मिळालं बाळा तुला?
मला पण येतं. इंग्रजी स्पर्धामध्ये.
हा, भाग घेतला होता ना तू?
भाग घेतला होता.
हा, कितवा नंबर आला तुझा?
तिसरा.
तिसरा नंबर आला ना?
हो.
छान, अभिनंदन तुझं. मग काय काय मिळालं तुला?
ट्रॉफी.
हा, अजून?
प्रमाणपत्र, वही, पेन.
हो, छान ना? हा, अभिनंदन त्याबद्दल तुझा. कसं वाटलं तुला?
छान.
छान वाटलं?
हो.
ओके ना? असाच अभ्यास करा. ओके, धन्यवाद.